विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ankush patil श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा जो काही व्हिडिओ आहे तो नीट दोन हजार चोवीस ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण काही दिवसामध्येच नीटच्या फॉर्म फिलिंग, ऍप्लिकेशन फॉर्म जे आहेत नीटचे, ते भरण्याची सुरुवात होईल. त्या फॉर्म फिलिंगसाठी विद्यार्थ्यांना कोणकोणत्या डॉक्युमेंटची तयारी करायची आहे किंवा विद्यार्थ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट लागू शकतात याविषयीचं डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, नीट दोन हजार चोवीस ची जी काही तारीख आहे एनटीए ने डिक्लेअर केलेली आहे. नीटचे आता ऍप्लिकेशन फॉर्मची विद्यार्थ्यांना प्रतीक्षा आहे. सर्वात आधी एनटीएच्या वेबसाईटवर नीट दोन हजार चोवीसचं इन्फॉर्मेशन बुलेटिन प्रकाशित होईल आणि एकदा इन्फॉर्मेशन बुलेटिन प्रकाशित झाल्यानंतर नीटच्या ऍप्लिकेशन फॉर्मला सुद्धा सुरुवात होईल. नीटच्या ऍप्लिकेशन फॉर्मची सुद्धा डेट एनटीए कडनं जाहीर केली जाईल की या या पिरियडमध्ये तुम्हाला नीटचे ऍप्लिकेशन फॉर्म भरायचे आहेत. त्या दरम्यान विद्यार्थ्यांना कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता असणार आहे नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी, त्याविषयीची डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जे विद्यार्थी नीट दोन हजार चोवीस ची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांना नीट दोन हजार चोवीस ची एक्झाम होईपर्यंत आणि एक्झाम झाल्यानंतर सुद्धा नीटच्या काउन्सिलिंग प्रक्रियेविषयी डिटेल माहिती देणारं श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ऍप्लिकेशन आम्ही लॉन्च केलेलं आहे. त्यामध्ये वेळोवेळी विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी माहिती नीट संदर्भात आम्ही त्या ठिकाणी देत असतो. ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापही आमचं ऑनलाईन ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थ्यांनी आमचं ऑनलाईन ऍप्लिकेशन डाउनलोड करायला हरकत नाही. चला तर आपण विषयाला सुरुवात करूयात की नीट दोन हजार चोवीस चा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट्स लागू शकतात. जे नीट दोन हजार तेवीस ला विद्यार्थ्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागलेले होते नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी, त्या बेसवर आपण आजचा हा व्हिडिओ बनवणार आहोत. नीट दोन हजार चोवीसचं इन्फॉर्मेशन बुलेटिन आल्यानंतर त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्समध्ये काही चेंजेस केले तर तेही आपण वेळोवेळी विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये अपडेट करणार आहोत. चला तर विषयाला सुरुवात करूयात. Document required for NEET application असा विषय आहे. एनटीए ने नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी नीट एक्झाम कंडक्ट करणारी बॉडी आहे त्यांनी नीट दोन हजार चोवीस ची डेट डिक्लेअर केलेली आहे. पाच मे रोजी नीट दोन हजार चोवीस ची एक्झाम होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी N T A NEET U G information brochure by N T A म्हणजेच एक माहिती पुस्तिका सर्वात आधी एनटीएच्या वेबसाईटवर येईल. त्यामध्ये विद्यार्थ्यांना फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे आणि फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी कॅटेगरी वाईज किती फीस लागू शकते याची डिटेल माहिती विद्यार्थ्यांना या एनटीए द्वारे प्रकाशित केलेल्या इन्फॉर्मेशन ब्रोशर थ्रू मिळत असते. म्हणजेच नीट दोन हजार चोवीस परीक्षेची जी काही सुरुवात आपण ज्याला म्हणतो ते नीट एनटीए नी इन्फॉर्मेशन ब्रोशर रिलीज केल्यानंतर सुरुवात होते असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्यामध्ये नीटचं ऍप्लिकेशन भरण्यासाठी विद्यार्थ्यांना वेळ दिलेला असतो आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स, डॉक्युमेंटच्या साईज किती असायला पाहिजे, डॉक्युमेंटचे डायमेन्शन किती असायला पाहिजेत याविषयी डिटेल माहिती तुम्हाला नीटच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये मिळत असते. आता रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांना कोणकोणते प्रिपरेशन करायला हवेत त्याबद्दल आपण पाहूयात. नीट दोन हजार तेवीस चा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणकोणते डॉक्युमेंट्स लागलेले होते किंवा कोणते डॉक्युमेंट आवश्यक होते त्यानुसार आपण ही डॉक्युमेंटची लिस्ट विद्यार्थ्यांना सांगत आहोत. नीट दोन हजार चोवीस चा इन्फॉर्मेशन ब्रोशर आल्यानंतर त्यामध्ये काही चेंजेस असतील तर त्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अशा विद्यार्थ्यांनी आजच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता मग आपण डॉक्युमेंट्स पाहूयात. दहा प्रकारचे साधारणतः डॉक्युमेंट्स नीटचा फॉर्म म्हणजे नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी लागत असतात. त्याच्यापैकी जे काही डॉक्युमेंट आहेत सहा ते सात डॉक्युमेंट हे संपूर्ण विद्यार्थ्यांना कंपल्सरी आहेत. म्हणजे भारत देशातील जेवढे विद्यार्थी नीट ला बसण्यासाठी इच्छुक आहेत किंवा नीट देण्यासाठी इच्छुक आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी काही डॉक्युमेंट कंपल्सरी आहेत आणि काही डॉक्युमेंट जे आहेत तीन प्रकारचे ते फक्त if applicable म्हणजे तुमची एखादी कॅटेगरी असेल तर अशाच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ते डॉक्युमेंट्स लागत असतात. आपण एक एक करून पाहूयात कोणकोणते डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांना neet application form भरण्यासाठी आवश्यकता त्याची पडू शकते. सर्वात आधी विद्यार्थ्यांचा पासपोर्ट फोटोग्राफ, विद्यार्थ्यांचा passport size photograph white background असलेला, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे दोन्ही कान जे आहेत ते क्लिअर दिसायला हवेत असं त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं. असा व्हाईट बॅकग्राऊंड असलेला पासपोर्ट फोटोग्राफ विद्यार्थ्याला नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी लागत असतो. त्याच्यानंतर पोस्टकार्ड साईज फोटोग्राफ सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यकता असते. एक पोस्टकार्ड साईज फोटो सुद्धा एनटीए कडून विद्यार्थ्यांकडे फॉर्म भरत असताना मागवला जातो. त्याचा सुद्धा व्हाईट बॅकग्राऊंड आणि पासपोर्ट फोटो आणि पोस्टकार्ड साईज फोटो हे दोन्ही फोटो व्हाईट बॅकग्राऊंड मध्ये विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी द्यावे लागतात. त्यामुळे हे दोन्ही फोटो विद्यार्थ्यांसाठी इम्पॉर्टंट आहेत. आता हे दोन्ही फोटो जेपीजी फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे त्या ठिकाणी असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना हे जे काही फोटो आहेत ते नीटचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आल्यानंतर विद्यार्थ्यांनी हे फोटो काढले तरी हरकत नाही. रिसेंट फोटो त्या ठिकाणी लागत असतो. त्यामुळे नीटचं इन्फॉर्मेशन ब्रोशर आल्यानंतर विद्यार्थ्यांनी फोटोची तयारी करायची आहे. त्याच्यानंतर left and right hand finger thumb impression, विद्यार्थ्यांचे जे काही थंब इम्प्रेशन आहेत म्हणजे इंक पॅड जो असतो त्या इंक पॅड मध्ये आपले दहाही बोटं बुडून दहाही बोटाचं थंब इम्प्रेशन म्हणजे फिंगर अँड थंब इम्प्रेशन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना अपलोड करावं लागतं.
ते सुद्धा विद्यार्थ्यांना आवश्यक आहे. एनटीए कडून ते सुद्धा मागवल्या जातात. त्याच्यानंतर दहावीचं सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना आवश्यक आहे. नीटचा फॉर्म भरण्यासाठी तुमचं दहावीचं जे काही सर्टिफिकेट आहे, कॉलेजचं किंवा तुम्हाला मिळालेलं सर्टिफिकेट, दहावीचं पासिंग सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो, त्याची आवश्यकता तुम्हाला नीटचा फॉर्म भरण्यासाठी असते. त्याच्यानंतर valid photo I D proof, विद्यार्थ्याला एक फोटो I D proof त्या ठिकाणी द्यावा लागतो. फोटो I D proof, कुठलाही I D proof तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. रेशन कार्ड असेल, बँक पासबुक असेल तुमचं, ते सुद्धा वापरू शकता. किंवा जे विद्यार्थी आत्ता फ्रेशर आहेत आणि बारावीची एक्झाम सुद्धा आत्ता फेस करणार आहेत, असे विद्यार्थी आपलं बारावीचं ऍडमिट कार्ड सुद्धा फोटो I D proof म्हणून त्या ठिकाणी देऊ शकतात. ऍड्रेस प्रूफ सुद्धा विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना ऍड्रेस सुद्धा त्या ठिकाणी भरावा लागत असतो आणि ऍड्रेस प्रूफ सुद्धा एनटीए कडून मागवला जातो. त्याच्यामध्ये विद्यार्थी आपला आधार कार्ड, डोमासाईल सर्टिफिकेट, पासपोर्ट इत्यादी कुठलाही तुमचा रहिवासी दाखला असेल तरी चालतो. कुठलाही रहिवासीचा एक पुरावा त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरताना लागत असतो. त्याच्यानंतर ट्वेल्थ मार्कशीट, म्हणजे जे विद्यार्थी रिपीटर आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ट्वेल्थ मार्कशीट त्या ठिकाणी अपलोड करावी लागते. आणि जे विद्यार्थी फ्रेशर आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी एक सुविधा उपलब्ध करून दिलेली असते, कारण तोपर्यंत त्यांचं जर बारावीचं मार्कशीट आलं नसेल तर त्या ठिकाणी ट्वेल्थ अपेरिंग असं केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना ट्वेल्थ मार्कशीटची आवश्यकता नाही फ्रेशरवाल्यांसाठी. परंतु जे विद्यार्थी रिपीटर आहेत ते आपलं बारावीचं मार्कशीट सुद्धा त्या ठिकाणी, बारावीचं सर्टिफिकेट जे काही आहेत ते त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. हे जे काही डॉक्युमेंट्स मी सांगितलेले आहेत हे संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी कंपल्सरी आहेत. आता काही डॉक्युमेंट जे आहेत if applicable या सेक्शन खाली येतात, ते कोणते आहेत? Category certificate. Category certificate जर एखाद्या विद्यार्थ्याची कॅटेगरी असेल किंवा तो विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येत असेल, अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कॅटेगरी सर्टिफिकेटची आवश्यकता असते. दोन हजार चोवीस मध्ये व्हॅलिड असलेलं कॅटेगरी सर्टिफिकेट विद्यार्थ्यांकडे असणं आवश्यक आहे. एनटीए ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बॉडी असल्यामुळे आपल्याकडे सेंट्रल कॅटेगरी सर्टिफिकेट असणं, विशेषतः ओबीसी आणि ईडब्ल्यू एस प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सेंट्रलचं जे काही कॅटेगरी सर्टिफिकेट आहे दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी व्हॅलिड असणारं ते त्या ठिकाणी लागत असतं. आता याच्यामध्ये कॅटेगरी सर्टिफिकेट महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अशा काही कॅटेगरी आहेत ज्यांची महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वेगळी पडते आणि सेंट्रलला ते ओबीसी मध्ये जातात. उदाहरण द्यायचं झालं तर व्हीजे आणि एनटी कॅटेगरी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये व्हीजे आणि एनटी आहे आणि सेंट्रल लेवलला ते ओबीसी मध्ये जातात विद्यार्थी, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट नीटचा फॉर्म भरत असताना लागत असतं. जर तुमचं कॅटेगरी सर्टिफिकेट ऍप्लिकेशन फॉर्म भरेपर्यंत अवेलेबल झालं नसेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एनटीए कडून सुविधा दिली जाते. एनटीएचं जेव्हा नीटचं इन्फॉर्मेशन ब्रोशर येतं त्या ठिकाणी अंडरटेकिंग फॉर्म पण येत असतो. जर तुमच्याकडे नीटचा फॉर्म भरेपर्यंत कॅटेगरी सर्टिफिकेट अवेलेबल नसेल तरी घाबरून जायचं कारण नाही. त्या ठिकाणी अंडरटेकिंग फॉर्म नीट एनटीए मार्फत दिला जातो. तो फॉर्म भरून तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता किंवा त्या फॉर्मला जोडू शकता. त्यामध्ये तुम्ही असं सांगितलेलं असतं की माझ्याकडे सध्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट नाही, पण येणाऱ्या काळामध्ये ते उपलब्ध होणार आहे. त्याच्यानंतर पीडब्ल्यू डी सर्टिफिकेट, एखादा विद्यार्थी अपंग असेल किंवा दिव्यांग प्रवर्गामध्ये येत असेल अशा विद्यार्थ्यांना पीडब्ल्यू डी सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागत असतं. सिव्हिल सर्जन कडून घेतलेलं पीडब्ल्यू डी सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पीडब्ल्यू डी सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करू शकता. अपंगत्व किंवा दिव्यांगाचं जर सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे त्या ठिकाणी तुम्ही ते अपलोड करू शकता जर तुम्ही अपंग आणि दिव्यांग प्रवर्गामध्ये येत असाल. पीडब्ल्यू डीच्या विद्यार्थ्यांना नीटच्या एक्झाम परीक्षेचा देत असताना त्या दिवशी एक विशेष सवलत त्या ठिकाणी दिलेली असते. त्या ठिकाणी त्यांना काही विशेष सवलती त्या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जर विद्यार्थी एन आर आय असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सिटीजन सर्टिफिकेट, या कॅटेगरीचे विद्यार्थी खूप कमी असतात, त्यामुळे सिटीजन सर्टिफिकेट जर विद्यार्थी एन आर आय प्रवर्गात असेल तर त्याला सिटीजन सर्टिफिकेटची आवश्यकता असू शकते. तर हे होते नीट दोन हजार तेवीसचा ऍप्लिकेशन फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना जे डॉक्युमेंट्स लागलेले होते ते आपण डिटेलमध्ये पाहिलेले आहेत. जेव्हा इन्फॉर्मेशन ब्रोशर येईल नीट दोन हजार चोवीस तर त्यामध्ये डॉक्युमेंटची लिस्ट जर एनटीएने दिली तर ती सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवून त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यामध्ये काही एक्स्ट्रा डॉक्युमेंट दिलेत किंवा हे जे काही दिलेले डॉक्युमेंट्स आहेत त्याचे डायमेन्शन किंवा साईजमध्ये काही चेंजेस झालेले असतील ते सुद्धा आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कळवणार आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी आणि पालक नीट दोन हजार चोवीस च्या तयारीला लागलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी आजच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापही श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ऍप्लिकेशन सुद्धा डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना नीटचे प्रॅक्टिस पेपर, त्याचबरोबर एनटीए कडून येणाऱ्या महत्वाच्या सूचना सुद्धा आम्ही त्या ऍपमध्ये विद्यार्थ्यांना वेळोवेळी देत असतो. तुर्तास आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.